All the time God is good, God is good all the time. मित्र हो, येणाऱ्या दिवसात यरुशलेममध्ये काहीतरी फार मोठं घडणार आहे. यहुदी लोकांनी देवाचे तिसरे मंदिर बांधण्यासाठी गेली कित्येक वर्ष तयारी सुरू केली आहे आणि आता ते अगदी शेवटच्या टप्प्यात येऊन पोचले आहेत. त्यांनी लाल गायी आणल्या आहेत, कारण परमेश्वराच्या कोणत्याही कार्यासाठी लाल गायीचे बलिदान करावे असे मोशेच्या नियमाप्रमाणे करण्यात यावे म्हणून. गणना चॅप्टर 19 वर्स 1 पासून लिहिलेला आहे. परमेश्वर मोशे व अहरोन ह्यांना म्हणाला, परमेश्वराने दिलेल्या नियमशास्त्राचा विधी हा इस्रायल लोकांना सांग की निर्दोष व अव्यंग आणि जिच्यावर अद्याप जू ठेवले नाही अशी एक तांबड्या रंगाची कालवड माझ्याकडे घेऊन या. ती एलाजार याजकाकडे द्यावी, त्याने तिला छावणीबाहेर न्यावे व एकाने तिला त्याच्यासमोर वधावे आणि त्याच्या देखत ती कालवड जाळावी, म्हणजे तिचे कातडे, मांस, रक्त व शेण एखाद्याने जाळून टाकावे. मग शुद्ध असलेल्या एखाद्या मनुष्याने त्या कालवडीची राख जमा करून छावणीबाहेर एखाद्या स्वच्छ ठिकाणी ठेवावी. ही राख इस्रायल मंडळीच्या पापहरणार्थ अशौचशालनाचे म्हणजे अशुद्धी दूर करण्याचे पाणी तयार करण्यासाठी म्हणून जपून ठेवावी. मित्र हो, परमेश्वराचे जे पहिले मंदिर होते ते मंदिर शलमोन राजाने बनवले होते आणि हे मंदिर 586 BC मध्ये बाबेलचा राजा नबुखदनेसर ह्याने उद्ध्वस्त केले आणि हे परमेश्वराचे दुसरे मंदिर 70 AD मध्ये रोमी लोकांच्या द्वारे उद्ध्वस्त करण्यात आले आणि परमेश्वराच्या योजनेप्रमाणे इस्रायल लोकांना त्यांच्या देशातून बाहेर जावं लागलं. आता इथे जरा लक्ष द्या. परमेश्वराचे पहिले मंदिर जे शलमोन राजाने बनवले होते ते बाबेलचा राजा नबुखदनेसरने उद्ध्वस्त केले आणि परमेश्वराचे दुसरे मंदिर दारयावेश राजाच्या कारकिर्दीच्या वेळेस जरुबाबेल, यहोशवा आणि अविष्ट लोक यांच्याद्वारे जे बनवण्यात आले होते ते रोमी लोकांनी उद्ध्वस्त केले. जर हे तिसरे मंदिर बांधले गेले तर काय होईल ह्याचा विचार करायला देखील भीती वाटते. ही वचने फार महत्त्वाची आहेत. या वचनांकडे जरा लक्ष द्या. जखऱ्या चॅप्टर 3 वर्स 8 मध्ये लिहिलेलं आहे, आता हे मुख्य याजका यहोशवा, तू व तुझ्याबरोबर बसणारे तुझे सोबती तुम्ही ऐका, ती माणसे चिन्हादाखल आहेत. पहा, मी माझा सेवक जो कोम त्याला आणतो. तसेच जखऱ्या चॅप्टर 6 वर्स 12 आणि 13 मध्ये लिहिलेलं आहे, त्याला सांगा की सेनाधीश परमेश्वर म्हणतो, पहा, एक पुरुष ज्याचे नाव कोंब असे आहे, तो आपल्या स्थानी उगवेल व तो परमेश्वराचे मंदिर बांधील. तोच परमेश्वराचे मंदिर बांधील. तो वैभवशाली होईल. तो आपल्या सिंहासनावर बसून सत्ता चालवील. तो आपल्या सिंहासनावर याजकही होईल. या दोहात शांततेची सल्लामसलत होईल. मित्र हो, हा कोंब नावाचा पुरुष हा कोण आहे जो परमेश्वराचे मंदिर बांधणार आहे? कारण पहिले मंदिर शलमोन राजाने बांधले व दुसरे मंदिर जरुबाबेल व यहोशवा व अन्य लोकांनी बांधले. हा कोंब, ब्रांच, सर्वंट ह्या मनुष्याचा उल्लेख कुठेच सापडत नाही. मग जखऱ्या भविष्यवाद्याच्या पुस्तकात हा कोंब जो आहे तो कोण आहे आणि तोच परमेश्वराचे मंदिर बांधेल? ही भविष्यवाणी प्रभू येशू ख्रिस्ताविषयी नाही आहे, कारण जेव्हा प्रभू येशूविषयी भविष्यवाणी होते त्या भविष्यवाणीत उद्धारकर्ता, तारणकर्ता, रिडीमर, सेव्हियर, साल्वेशन हा शब्द वापरला जातो आणि ह्या सर्व शब्दांचा अर्थ होतो पाप व विनाश यापासून वाचवणारा, सोडवणारा, म्हणजे प्रभू येशू. दुसरा थेसल चॅप्टर 2 वर्स 3, 4 आणि 6 मध्ये लिहिलेलं आहे, कोणत्याही प्रकारे कोणाकडून फसू नका, कारण त्या दिवसाच्या अगोदर म्हणजे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा आगमनाचा जो महान दिवस येणार आहे तो विश्वासाचा त्याग होऊन तो पापपुरुष प्रकट होईल. तो नाशाचा पुत्र, विरोधी म्हणजे ख्रिस्त विरोधी व ज्याला देव किंवा भजनीय म्हणजे परमेश्वर म्हणून म्हणतात त्या सर्वांपेक्षा स्वतःला उंच करणारा, म्हणजे मी देव आहे असे स्वतःचे प्रदर्शन करत देवाच्या मंदिरात बसणारा असा आहे. त्याने नेमलेल्याच समयी प्रकट व्हावे, म्हणजे आपल्या स्थानी उगवेल, अन्य वेळी होऊ नये म्हणून जे आता प्रतिबंध करत आहेत ते तुम्हाला ठाऊक आहे. दानिएल चॅप्टर 11 वर्स 31 मध्ये लिहिलेलं आहे, त्याच्या पक्षाचे सैनिक उठावणी करतील, ते पवित्र स्थान, तो दुर्ग ते भ्रष्ट करतील, नित्याचे बलिहवन ते बंद करतील आणि विध्वंसमूलक म्हणजे विनाशाची, अमंगलाची ते स्थापना करतील. विध्वंसमूलक म्हणजे विनाश, अमंगलाची ते स्थापना करतील. म्हणजे मत्तय चॅप्टर 24 वर्स 15 मध्ये लिहिलेलं आहे, दानियल संदेष्टाच्या द्वारे सांगितलेला ओसाडीचा अमंगळ पदार्थ पवित्र स्थानात उभा असलेला तुम्ही पहाल. वर्स 36 मध्ये लिहिलेला आहे, तो राजा मनात येईल तसे वर्तेल, तो उन्मत्त होईल, सर्व देवताहून तो स्वतःला श्रेष्ठ समजेल आणि देवाधिदेवाविरुद्ध विलक्षण उद्धटपणाच्या गोष्टी बोलेल. कोपाची पूर्णता होईपर्यंत त्याची चलती राहील. जे नेमलेले आहे ते घडेलच. तो आपल्या पूर्वजांच्या दैवतांची, स्त्रियांच्या प्रेमाची किंवा कोणत्याही दैवताची पर्वा करणार नाही. जगातील कोणत्याही दैवतांची तो पर्वा करणार नाही, कारण तो स्वतःला सर्वाहून श्रेष्ठ समजेल. आपल्या स्थानी राहून तो दुर्ग दैवतास म्हणजे सैतानास पूज्य मानील. जे दैवत त्याच्या पूर्वजांना माहीत नव्हते त्याची तो सोने, रुपे, जवाहीर व मनोरम वस्तू ह्यांनी पूजा करील. जखऱ्या चॅप्टर 11 वर्स 16 मध्ये लिहिलेलं आहे, कारण पहा, मी देशात एक मेंढपाळ आणतो, तो मरणाच्या लागास आलेल्यांना ढुंकून पाहणार नाही, भटकलेल्या मेंढरांना तो शोधणार नाही, मोडलेल्यांना बरे करणार नाही, धडधाकटांचे तो पालन करणार नाही, तर पुष्ट मेंढरांचे मांस तो खाईल व त्यांच्या खुरांचे तुकडे तुकडे करील. म्हणजे परमेश्वराचे निवडलेल्यांवर संकटे येतील, त्यांची परीक्षा होईल. मित्र हो, 22 एप्रिल 2024 ह्या दिवशी संध्याकाळपासून यहुदी लोकांच्या पास ओव्हर सणाची सुरुवात होईल. 22 किंवा 23 तारखेला त्या लाल गायींचे बलिदान देखील होईल. हे बलिदान यहुदी लोकांचा जो मसीहा येणार आहे त्याच्या हस्ते व्हावे अशी यहुदी लोकांची इच्छा आहे. आणि हे जर बलिदान झाले तर यहुदी लोक हे अल अक्सा मस्जिद उद्ध्वस्त करतील आणि तिसऱ्या मंदिराची सुरुवात 2024 पासून सुरू करून ते 2030 पर्यंत ते पूर्ण केले जाईल. आणि हे मंदिर जर 2030 पर्यंत पूर्ण झालं तर ह्या मंदिरात कोण बसणार आहे हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की 2033 हे वर्ष येता संपूर्ण जगावर फार भयंकर संकटे येतील.